या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे, आम्हाला सगळ्यांनाच मार्गदर्शन करणाऱ्या आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेल्या वहिनी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आजचे उत्सवमूर्ती सत्कारमूर्ती आदरणीय निलेशजी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत, उपनेते संजयजी आंग्रे, त्यांच्यासोबत निलेशजींना आशीर्वाद देण्यासाठी आलेले सहकारी मित्र, आता जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की उद्या अधिवेशन आहे आणि अधिवेशनाचं भान ठेवून माझा वाढदिवस त्या दिवशी साजरा नाही झाला तरी चालेल, तुम्ही साजरा करणार असाल तर तुम्ही साजरा करा, परंतु मी विधानसभेत जाणार आहे हे सांगणारा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी पैकी पहिला आमदार जर कोण असतील तर ते निलेशजी राणे असतील. कारण मी देखील गेली पंचवीस वर्ष विधानसभेमध्ये काम करतोय, पण कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी असेल, कार्यकर्त्यांच्या इच्छेपोटी असेल, अनेक कार्यक्रम मला देखील विधानसभेचं अधिवेशन सोडून करावे लागले. पण निलेशजी, आजच्या कार्यक्रमानंतर माझ्या मनामध्ये देखील मी बदल करून घेतलेला आहे की भविष्यामध्ये विधानसभेचं अधिवेशन चालू असताना वैयक्तिक कुठचा जरी कार्यक्रम असला तरी विधानसभेमध्ये खाडा टाकायचा नाही. हा तुम्ही निर्माण करून दिलेला आदर्श हा फक्त तुमच्या पुरता मर्यादित नाही, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपुरता आहे, म्हणजे दोनशे सत्याऐंशी आमदारांपुरता मर्यादित आहे. आणि म्हणून मला असं वाटतं एक चांगलं नेतृत्व मी मगाशी राणे साहेबांना देखील सांगितलं, आणि जे खरं आहे ते बोलायला कोणाच्या विचाराची आवश्यकता आहे, कोणाच्या भीतीची आवश्यकता आहे अशातला भाग नाही. मी देखील वीस बावीस वर्ष आज विधानसभेमध्ये काम करतोय, परंतु गेले दोन आठवडे मी राज्याचा मंत्री आहे, नितेशजी देखील मंत्री आहेत, आमच्यावर जी जबाबदारी पडते ती आम्ही पार पाडतो, परंतु विधानसभेचा आमदार म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये कसा निधी आणला पाहिजे हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर प्रामाणिकपणानं सांगतो की ते देखील निलेशजींकडनंच शिकलं पाहिजे. निलेशजी, पहिलं भाषण ज्यावेळी तुमचं सुरू झालं त्यावेळी विधानसभेच्या बाहेरची तुमची भाषणं ऐकलेली होती, त्याच्यावर मी देखील घाबरून होतो, पण तुमचं भाषण ऐकल्यानंतर खऱ्या अर्थानं बॅरिस्टर नाथपैंची, प्राध्यापक मधु दंडवतेंचा वारसा तुम्ही विधानसभेमध्ये चालवू शकता, इतकं भाषेवरचं प्रभुत्व आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना बघायला मिळालं. मी आजही सांगतो, आज राज्याचा मंत्री म्हणून मी काम करतोय, तीन वेळा चार वेळा राज्याचा मी मंत्री राहिलोय, परंतु ज्या पद्धतीनं काही विषय निलेशजींनी विधानसभेमध्ये प्रेझेंट केले, दाखवले, सरकार जरी आपलं असलं तरी सरकारला जाब विचारणारा आमदार कसा असतो हे देखील त्यांनी दाखवून दिलेलं आहे. पहिल्या भाषणाला तर मला भीती वाटली होती की मुख्यमंत्र्यांना तुम्ही जे प्रश्न विचारले होते तर मुख्यमंत्री कसे रिॲक्ट होतील हे सगळे बघत असताना तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी देखील शाबासकी दिली, हे बघणारा याचा साक्षीदार मी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की दत्ता सामंतांनी जे सांगितलं की तीन महिन्यात जर तुम्ही पाच एसटी आणू शकता तर पाच वर्षामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्याच एसट्या इकडे आणू शकता, ही देखील खात्री माझी आहे. आणि त्यांच्यामध्ये झालेला राणेसाहेब अनु आमूलाग्र बदल हा आम्ही बघितलेला आहे. ज्या पद्धतीने त्यांचं भाषण आहे, ज्या पद्धतीनं शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांच्याकडनं काम करण्याची पद्धत आहे, म्हणजे त्यांनी कुठचंही जरी भाषण केलं तरी शेवटी ते कुडाळ मालवणवरच येतात. म्हणजे मुंबई पुण्यावर केलं, चंद्रपूरवर केलं, तर या सगळ्याचा शेवट ते माझ्या कुडाळ आणि मालवण मतदारसंघाला निधी मिळावा जी भावना निलेशजींची असते आणि ही आम्ही देखील शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मगाशी कुठेतरी सांगितलं की मी प्रोटोकॉल बिटोकॉल पाळतो, मी आज प्रोटोकॉलसाठी आलो नाही, मी फक्त राणे कुटुंबियांच्या प्रेमापोटी आलोय आणि निलेश यांच्या प्रेमापोटी आलेलो आहे. त्याच्यामुळे राजशिष्टाचार, प्रोटोकॉल हे राजकारणामध्ये फार मोठे मिळत असतात, पण त्याच्या पलीकडे जाऊन देखील फार मोठे संबंध निर्माण झालेले असतात आणि त्याच संबंधातच मी निलेश यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं आलो. मगाशी निलेशजी मी असं म्हटलं की आज बऱ्याच वर्षानंतर राणे साहेबांशी खऱ्या अर्थानं गप्पा मारण्याची संधी मिळाली. राणे साहेबांची वागण्याची पद्धत, राणे साहेबांना अनुभवलं अनेक अनेक कित्येक वर्ष, पण राणे साहेब मगाशी बोलताना असं म्हणाले की उदय आहेच तसा आहे, परंतु राणे साहेब हे जे काही आम्ही जे शिकलो ते तुमच्यामुळेच शिकलो. कारण आजच्या गप्पातनं हे सिद्ध झालं की राज्याचे मुख्यमंत्री राणे साहेब होते, देशाचे केंद्रीय मंत्री राणे साहेब होते, परंतु आज आमच्याबरोबर जे गप्पा मारत होते ते एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून गप्पा मारत होते आणि तोच कार्यकर्ता निलेशजी आणि नितेशजींमध्ये आम्ही टिकलेला बघतो. हे महाराष्ट्राचं आणि सिंधुदुर्गाचं भूषण आहे. त्याच्यामुळे आजचा हा वाढदिवसाचा कार्यक्रम पूर्वसंध्येला जरी असला तरी देखील तुम्ही या कार्यक्रमातनं देखील एक आदर्श देताय. छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्व काय होतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं सुराज्य आणण्याचा प्रयत्न केला आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील त्यांचं व्यक्तिमत्व आपल्या देशाला प्रेरणादायी कसं होतं हे देखील आपण वाढदिवसाच्या निमित्तानं दाखवणारा कार्यक्रम मतदारसंघामध्ये आणलाय, हे देखील भूषणावं आहे. नाहीतर वाढदिवसाच्या निमित्तानं होणारे महाराष्ट्रातले कार्यक्रम, देशातले कार्यक्रम तुम्ही आम्ही सगळ्यांनीच बघितलेले आहेत आणि त्या कार्यक्रमानंतर आठ दिवस त्या कार्यक्रमाच्या ब्रेकिंग न्यूजच झालेल्या आहेत, त्या देखील आपण बघितलेल्या आहेत. परंतु पुढच्या पिढीला, आपल्या कार्यकर्त्यांना, आपण ज्या पक्षामध्ये काम करतो, आपण ज्यांचा विचार मांडतो, त्या आदर्श असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हा कायमस्वरूपी त्यांच्या डोळ्यासमोर असला, ही भावना आपण कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय त्याबद्दल देखील आपला एक सहकारी म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. खरं तर मागच्या वेळी देखील व्यासपीठावर राणेसाहेब असताना मी कार्यक्रम अर्ध्यावर सोडून गेलो होतो. आज देखील राणेसाहेब तुम्ही कार्यक्रमाला आहात. खरं तर मी आपली जाहीरपणाने या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण उद्या माझ्या मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री येत आहेत आणि तो कार्यक्रम असल्यामुळं त्याचं नियोजन बघण्यासाठी जी दहा वाजताची बैठक मी रत्नागिरीमध्ये आयोजित केलेली आहे त्या बैठकीला मला उपस्थित राहायचं आहे. आणि म्हणून दुसऱ्यांदा कार्यक्रम हा सोडून गेल्यानंतर देखील राणेसाहेब माझ्यावर रागवणार नाहीत ही खात्री बाळगतो. पुन्हा एकदा निलेशजी तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या आणि राणे कुटुंबियांच्या मनामध्ये असलेल्या सगळ्या आशा आकांक्षा परमेश्वरानं पूर्ण कराव्यात या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद उदय सामंत साहेब. व्यस्त शेड्यूल असताना सुद्धा प्रेम आपुलकी जिव्हाळ्याचं बंधन निभावताना तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात. आणि निलेश साहेब, खरं तुम्हाला सांगतो, सामान्य सामंत आडनावाची जी माणसं आहेत ती हातचं राखून कधी ठेवत नाहीत. तुमची कर्तबगारी त्याबद्दल एवढं भरभरून बोलले उदय साहेब, ती तुमच्या कार्यतत्परतेची पोचपावती होती. एकदा निलेश साहेबांसाठी उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद होऊ दे ही आग्रहाची विनंती करतो. या ठिकाणी ज्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, सत्कार मूर्ती आदरणीय कार्यसम्राट Nilesh Rane साहेब या ठिकाणी मनोगतातून भावना व्यक्त करण्यासाठी येत आहेत.
सन्माननीय राणेसाहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य नितेशजी राणे, सन्माननीय दत्ताजी सामंत, व्यासपीठावर माझी आई, व्यासपीठावर सर्वच मान्यवर, उदयजी आत्ताच त्यांचं मनोगत व्यक्त करून पुढच्या कार्यक्रमासाठी निघाले, त्यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज ह्या कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सामंत साहेब, आपण आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी, हा खरं तर राणे साहेबांचा वाढदिवसाचा कार्यक्रम वाटतोय. तुम्ही माझ्यासारख्या एका लहान कार्यकर्त्याचा एवढा मोठा वाढदिवस साजरा केला, मनापासून मी तुमचे आभार मी मनापासून मानतो. की खरं तर नितेशलाही माहिती आहे, मी काय वाढदिवस वगैरे साजरा करणार माणूस नाही. अनेक वर्ष मी वाढदिवस साजरा केलेला नाही, पण अशी सामंत साहेबांसारखी देवासारखी माणसं मिळाली की ते वाढदिवस असो किंवा कुठे मोठेपण द्यायचं असेल तर ते निलेश राणेलाच देतात. आणि तेच मला असं वाटतं माझ्या नशिबाचा तो भाग आहे की मला अशी देवासारखी माणसं भेटली. मी खरोखरच सामंत साहेब आपला परत एकदा आभारी आहे. हा कार्यक्रम करत असताना एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे आलात. खरं तर मला सामंत साहेब दुसऱ्यांच्या वाढदिवसाचं मनोगत मला चांगलं जमतं, माझ्याच वाढदिवसाचं मनोगत मी कधीच असं बोललेलो नाही, म्हणून मला सुचत नाही. कारण का एवढे मोठे वाढदिवस करणं हे फक्त माझ्या जीवनामध्ये मी माझ्या राणे साहेबांचेच केले, दुसऱ्यांचे वाढदिवसच मला माहित नाही की एवढे माझेही मोठे वाढदिवस होऊ शकतात. हे मला पहिल्यांदाच आपण दाखवलं, माझ्या या सगळ्या व्यासपीठाने दाखवलं. मी मनापासून आपल्या सगळ्यांना सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की मला लहानपणापासूनच राणे साहेबांचा वाढदिवस एक सण म्हणूनच वाटायचा की वाढदिवस कसा साजरा असावा आणि कोणाचा साजरा करावा तर तो फक्त माझ्या वडिलांचा साजरा करावा, हीच भावना घेऊन मी अनेक त्यांच्या वाढदिवसाला त्यांचा वाढदिवस मोठा कसा होईल ह्याच्यासाठी प्रयत्न केले. मी असेल, नितेश असेल, त्यांनी पण आपल्यापेक्षा मोठा वाढदिवस हा साहेबांचा असावा, वडिलांचा असावा म्हणून त्यांनी अनेक वर्ष खूप मोठे मोठे कार्यक्रम राणे साहेबांसाठी घेतले. हे सांगत असताना आपण आज जो कार्यक्रम इकडे उभा केला, संध्याकाळी पाच वाजेपासून आपण इकडे गर्दी केली. खरं तर अजून एक योगायोग आहे आणि माझ्यासाठी फार मोठं म्हणजे म्हणजे काय म्हणावं त्याला, समाधान आहे, आनंद आहे की उद्या सतरा तारीख माझा वाढदिवस आणि तिथीनुसार आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पण उद्याच. हाही एक माझ्यासाठी फार मोठं कारण आहे माझ्या वाढदिवसाचं. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जे जे काय माझ्याबद्दल मागच्या तीन महिन्यामध्ये मी करायचा प्रयत्न केला, मी मनापासून करायचा प्रयत्न केला. दहा वर्षाच्या जे काय झालं, पराभव झाले वगैरे, मी काय त्याच्यात जात नाही, पण मला लोकांनी निवडून दिलं ते काहीतरी करण्यासाठी दिलं, मागे जे झालं नाही ते सांगण्यासाठी दिलेलं नाही, याची जाणीव ठेवून मी कामाला लागलो. आणि जसं मी निवडणुकीला सांगत होतो की जेव्हा मी त्या सभागृहात उठीन बोलायला आपल्याला अभिमानच वाटेल असं मी तिथे सभागृहामध्ये काहीतरी बोलीन, असं काहीतरी करीन. आणि मी माझा प्रामाणिक प्रयत्न केला. मी फार काय मोठं केलं अशातला माझा सांगण्याचा माझा काही भाग नाही. जसं उदयजींना भीती होती की हा त्यांनी नेहमी बाहेरचीच भाषणं ऐकलेली होती, हा सभागृहात काय बोलेल, हा कसा बोलेल, ही अनेकांच्या मनामध्ये भीती होती. पण राणे साहेबांना इतके वर्ष जे मी गॅलरीत बसून बघायचो, त्यांचा खास करून विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांचा जो कार्यकाळ होता तो मी फार जवळून बघितला. त्यांच्याबरोबर त्याच काळामध्ये मी महाराष्ट्र फिरलो. विरोधी पक्ष नेता कसा असावा, मुख्यमंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळ त्यांना फार कमी महिने मिळाले, पण विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी जे महाराष्ट्राची विधिमंडळ गाजवली, अजूनपर्यंत नितेशलाही आपण विचारा, सामंत साहेब अजूनपर्यंत राणे साहेबांचं नाव त्या सभागृहात घेतलं जातं की कामकाज कामकाज करावं तर ते राणे साहेबांनी करावं विधिमंडळाचं. आणि अनेक वर्ष मी त्यांना गॅलरीत बसून बघायचो. त्यांनी तीन तीन तास भाषणं केलेली आहेत, विदर्भावर केलेली आहेत, अनेक विषयांवर त्यांनी त्यांची विधिमंडळातली भाषणं मी तिथे बसून ऐकले. आणि महाराष्ट्रातले त्यांचे दौरे मी जवळून बघितले. आणि म्हणून नेमकं काय करावं त्या विधिमंडळामध्ये जाऊन हे मला त्यांच्याकडून शिकता आलं, हे माझं भाग्य आहे. आणि एक छोटासा प्रयत्न मी तोच केला. मला आज बाराच दिवस झाले विधिमंडळामध्ये. बारा दिवसापैकी दोन दिवस विधिमंडळ लगेच बंद झालं, कामकाज झालेलं नाही. या दहा दिवसामध्ये माझ्या कुडाळ मालवण मतदारसंघासाठी जे काय करता आलं, जेवढा आवाज, जे काय मांडणी योग्य पद्धतीने करता आली ते मी प्रामाणिकपणे केली. आपण जो आशीर्वाद मला दिला त्याची परतफेड शब्दांनी होऊ शकत नाही. मी किती जरी काम केलं तरी कामाने देखील होऊ शकत नाही. हे आयुष्यभराचे तुमचे जे ऋण माझ्यावर आहेत हे फेडता फेडता माझं अख्खं आयुष्य जरी गेलं तरी ते कमी आहे तुमच्यासाठी. ही समज घेऊन मी कामाला लागलो असल्यामुळे आपण मला जी संधी दिली ती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला कधी तीन महिन्यामध्ये संधी मिळाली नव्हती तुम्हाला तुमचे आभार व्यक्त करण्याची. आज ती संधी मला मिळाली कारण का ह्या माझ्या मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून आपण आलेला आहात. कानाकोपऱ्यातून आपण कधी कधी अनेक कुठल्या ना कुठल्या गावातून मला फोन करतात, साहेब तुमचं भाषण चांगलं, तर ते एक मनाला का आनंद वाटलं की ती भाषणं जेव्हा माझे वडील बघतील, जेव्हा माझी आई बघेल, तेव्हा त्यांना आनंद होईल की बघ हा माझा मुलगा ज्याला सगळ्यांनी कमी लेखलं होतं, आज बघ माझ्या मुलाबद्दल लोक काय म्हणतात.
शर्यत ती आहे ना कुठल्या मंत्रिपदासाठी आहे ना कुठल्या मोठ्या पदासाठी आहे. ज्यांनी सांगितलं होतं ना की हा नाही करू शकणार, हे त्यांच्यासाठी आहे. मला खरोखरच कोणाला काही सिद्ध करायचं नाही, ना विरोधकांना नाही कोणालाही, पण ही शर्यत स्वतःशी होती की कुठेतरी मी राणे साहेबांना तेव्हाच सांगितलं होतं, तेव्हा तिकीट मिळणार की नाही सामंत साहेब तेव्हाही माहीत नव्हतं. पहिलं तिकीट मिळत नव्हती असं लोकांना वाटत होतं. मी तेव्हाही सांगत होतो, बरोबर सामंत साहेब, मी शंभर टक्के तिकीट घेऊन येणार, आणि मी तिकीट घेऊन आलो. मी बोलो कुठूनही घेऊन येईल पण तिकीट मलाच मिळणार. नंतर सांगत होते काय खरं नाही, तिकीट मिळाली पण सांगत होते काय खरं नाही. नंतर काही दिवस पुढे गेले तर बोलले कठीण आहे पण बघूया. नंतर काही दिवस पुढे गेले, नाही नाही साहेब तुम्ही किमान पंचवीस हजारांनी निवडून येणार. नंतर काही दिवस पुढे गेले, साहेब अतिटटीच आहे हा, एवढं सोपं समजू नका. मी बोललो हे लवकर मला म्हातारे करणार, काय यांचं खरं नाही. पण मी राणे साहेबांना तेव्हाच सांगितलं होतं, म्हणलं साहेब तुम्ही काळजी करायची नाही, एक मतानी काही ना पण मीच निवडून येणार, मग जे काय करावं लागेल ते करावं लागेल, ते मी सगळं करणार. कारण का मला माहिती होतं की माझ्या घरासाठी, इवन नितेश तो सांगू शकणार नाही, पण त्याच्यासाठी त्याच्या मतदारसंघामध्ये तो जेवढं लक्ष देत नव्हता तेवढं तो माझ्या मतदारसंघामध्ये लक्ष देत होता की नाही ते निवड निलेश काही करून आला पाहिजे. आणि म्हणून मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. हे तुमचं प्रेम आहे सगळ्यांचं तुमचं, हे काय मी या जन्मात फेडू शकीन की नाही मला माहित नाही. सामंत साहेब आपण पण माझ्यासाठी खूप करता, सगळ्यांची, मी काय कोणाचं एकावर नाही, पण सामंत साहेब कसं आहे सर्वात उंच आहे आणि कुठूनही दिसतात, आणि मनापासून ते जे काय करतात माझ्यासाठी, माझ्याकडे त्यांचे आभार मानायला माझ्याकडे शब्द नाही. मी मनापासून खरोखरच आपला सगळ्यांचा आभारी आहे. <clears throat> जास्त बोलत राहिलो तर कुठे कुठे आपण म्हणतो ना कुठेतरी विकनेस येईल बोलता बोलता, म्हणून जास्त काय ते सभागृहामध्ये बोलणं सोपं होतं, ते स्वतःच्या वाढदिवसाला बोलणं फार कठीण असतं, ते आज मला कळलं. पण खरोखरच आपल्या सगळ्यांसारखी ही लोकं मला भेटली, सर्व देवां देवासारखी लोकं भेटली. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्याला सगळ्यांना एक शब्द देतो की जेव्हापर्यंत राहीन, जेव्हापर्यंत जीवा जीव असेल, ह्या मतदारसंघासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या कोकणासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी वाटेल ते करीन, पण आपल्या हिताचंच करीन, एवढं मी तुम्हाला आज या निमित्ताने शब्द देतो. आपण फार मोठ्या संख्येने इथे आलात, आपण सगळे फार मेहनत माझ्या कार्यक्रमाला आपण घेतलीत. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निलेश साहेबांची आज संस्कार संपन्नता प्रामुख्यानं पाहायला मिळाली, कारण उदय सामंत दुपारीच आले होते आणि सगळ्यांची क्रमवारी लावण्यात आली, सत्कार पहिला कोणाचा. त्यावेळी सगळ्यांनीच सांगितलं की आज सत्कार मूर्ती निलेश साहेब आहेत, राणे साहेबांनंतर सत्कार आणि स्वागत त्यांचं करावं. परंतु आपला स्वतःचा वाढदिवस असून सुद्धा लीनता नम्रता वाखणण्याजोगी. त्यांनी सांगितलं वाढदिवस जरी माझा असला तरी ते मंत्री महोदय आहेत, त्यांचं स्वागत आणि त्यांचा सत्कार पहिला केला पाहिजे. याला म्हणतात घराच्या भिंती संस्कार संपन्नतेनं सजलेल्या असाव्या लागतात आणि अशा घरामधूनच निलेश साहेब किंवा नितेश साहेबांसारखं नेतृत्व उदयास येतं. निलेश साहेब, एका सेकंदात तुम्हाला सांगतो, विश्वाच्या सारीपटावर सगळ्यात सुंदर कपल कुठलं? अनेक जण अनेकांची नावं सांगतील, पण माझा अनुभव सांगतो, सगळ्यात सुंदर कपल कुठलं असेल, हसू आणि ज्याच्या चेहऱ्यावरती ते दिसतं ना, त्याच्या जीवनातील तो अविस्मरणीय क्षण असतो आणि तो राष्ट्रपती पुरस्कारापेक्षा मोठा पुरस्कार असतो. तुम्ही म्हटलं माझं मनोगत ज्यावेळी माझे आई बाबा ऐकतील आणि त्यांना ज्यावेळी आनंद होईल तो माझा आनंद अलौकिक आणि अविस्मरणीय असेल. आज ते हसू आणि अश्रू राणे साहेबांच्या आणि नीलमताईंच्या चेहऱ्यावरती दिसलं. भाग्यवंत म्हणून तुम्ही त्या घरात जन्माला आलात. एकदा उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद होऊन देत. मित्र हो, माणूस जन्माला येतो ना, मित्र हो, माणूस जन्माला येतो त्यावेळी विसावतो मातेच्या कुशीत, मृत्यू समयी विसावतो मातीच्या कुशीत. जन्म आणि मृत्यू याच्या मधलं असतं ते आयुष्य. ते आयुष्यरूपी रांगोळी किती टिपक्याची काढावी ना ते विधात्याच्या हातात असतं, पण त्या रांगोळीत रंग कोणते भरावे त्यासाठी कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व, परोपकार, सत्कर्म आणि संस्कार संपन्नता खर्ची घालावी लागते. आणि याचं जिवंत प्रतीक आदरणीय नितेश साहेब ज्यावेळी सिंधुदुर्गाची विकासाची बाजू मांडून धरतात ना, त्यावेळी मी असं म्हणतो की त्यांचं प्रत्येक मनोगत भविष्य काळासाठी विकासाची नांदी ठरते. आज या कार्यक्रमात ते सहभागी झालेत, हसतमुख चेहरा. मी त्यांना आदरपूर्वक या ठिकाणी येण्याची विनंती करतो आणि मनोगतातून आपल्या भावना व्यक्त करण्याची विनंती करतो.
व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार, आमचे नेते सन्मान्य राणे साहेब, सन्मान्य आई, कुडाळ मालवणचे फिक्स आमदार, शिवसेनेचे नेते सन्मान्य Nilesh Rane साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामंतजी, मंचावर उपस्थित असलेले शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस उपस्थित असलेले सर्वच आमचे सहकारी, उपस्थित असलेले सर्व अन्य मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि सर्व तरुण मित्रांनो, सन्मान्य Nilesh Rane साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्या साहेबांचा वा-, निलेशजींचा वाढदिवस आहे आणि आपण सर्वजणच आज इथे शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने जमलेलो आहे. माझ्या अगोदरच्या सर्वच मान्यवरांनी, म्हणजे आमचे उदयजी असतील, सामंत साहेब असतील, प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने निलेश साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी जे इथे उपस्थित आहे, मी काय कुठला मंत्री म्हणून नाही, आमदार म्हणून नाही, पण मी माझ्या मोठ्या भावाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. आणि आजचा हा क्षण आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्या जणांना बाहेरून राजकीय दिसला असला तरी आम्हा राणे कुटुंबासाठी हा क्षण फार महत्वाचा आहे, भावनिकही आहे. कारण का निलेश साहेबांचा हा पूर्ण प्रवास फार जवळून पाहणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. आणि आज जे त्यांच्या विधिमंडळामध्ये पाहतो, त्यांचे विचार ऐकतो, तर एक भाऊ म्हणून मला मनापासून फार समाधान वाटतं. कारण का दहा वर्ष निलेश साहेबांनी काय संघर्ष केला, कसा प्रवास केला, आम्हा राणे कुटुंबाला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे. निलेश साहेब बाहेरून तुम्हाला एका राजकीय नेत्यासारखे कपडे घालत असले तरी, जॅकेट आणि सगळ्या गोष्टी, पण हा माणूस राजकारणी नाही, त्याला राजकारण येत नाही. मनाचा राजा ज्याला म्हणतो ना, त्याला Nilesh Rane म्हणतात. म्हणजे कपट कारस्थान असो, राजकारण असो, ह्याच्यावर एक, एक दुसऱ्यावर हिशोब चुकते करणे असो, हे त्यांना जमत नाही. त्यांना राजकीय कोणीही सम-, राजकारणी कोणीही समजू नये. फार सरळ स्वच्छ मनाचा माणूस, मनापासून मित्र मैत्री आणि मनापासून प्रेम करणारा म्हणून माणूस म्हणजे Nilesh Rane.
आणि म्हणूनच मला असं वाटतं त्यांना या पूर्ण राजकीय प्रवासामध्ये कदाचित जास्त त्रास झालेला आहे. कारण अन्य राजकारणी लोकांसारखं.